दरवाजे को कुंडी मारो, कोई ना बच के जाने पाए। डीजे को समझा दो, म्यूजिक गलती से भी रुक ना जाए। धका धका जो फील करे वो जाके दो रेड बुल गटक ले। जिसको डांस नहीं करना वो जाके अपनी भैंस चराए।
बस आज की रात है, कल से वही से पे है। जी भर के नाच लो ना, घर वाले ना मापे हैं। क्लब पे अपना राज है, डरने की क्या बात है। ये तो बस शुरुआत है, ये तो बस शुरुआत है।
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। अरे अभी तो पार्टी।
तर आज आम्ही सर्व मित्रमैत्रिणी, आमचा ग्रुप 1992 म्हणजे जवळजवळ 32 वर्षाच्या नंतर खूप प्रयत्नाने एकत्र आलेलो आहोत आणि खूप प्रयत्नाने आज इथं जमलेलो आहोत. सर्वांनी खरंच आपला उत्साह दाखवला आणि या इथं आलेले आहेत सरदेशपांडे हुरडा पार्टी. तर काही मैत्रिणींनी बराच याच्यामध्ये भाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. इथं आल्याच्या नंतर सर्व व्यवस्था अगदी एंट्रीपासून शेवटपर्यंत आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे
किया मैं मुझे बस अमित भैया का एक कॉल है कि आनंद जाऊन और मुझे
ओ टेकाडे सर, त्याला बंद करून टाका.
आणि इथली सेवा पण खरंच खूप छान वाटलेली आहे आणि हा अविस्मरणीय क्षण आम्ही शेवटपर्यंत विसरणार नाहीत असं मला तरी वाटतं.
क्या नहीं और उधर से।
तर आज 32 वर्षाच्या म्हणजे जवळपास 3 दशकानंतर हा ग्रुप आम्ही सर्व वर्ग मित्र आणि मैत्रिणी या ठिकाणी जमलो. याच्यासाठी काय परिश्रम घ्यावे लागतात ते अंजलीला सांगितलेलं बरं, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि ते प्रांजळ मत आहे. अंजली आणि कविता, तर त्यामध्ये जेव्हा एक एक मित्राला त्यातून आपल्याला कॅप्चर करायचं, अक्षरशः कॅप्चर करावं लागलं आणि त्याला आत मग त्या ग्रुपमध्ये टाकलं म्हणजे कोठडीत टाकलं त्याला.
तर अशा प्रकारचा हा आमचा ग्रुप आज जवळपास 58 ते 60 लोक यामध्ये जमले. त्यापैकी या ठिकाणी सचिन सरदेशपांडे यांच्या या हुरडा पार्टीच्या ठिकाणी जवळपास 48 त्यापैकी आज सर्वांची उपस्थिती आहे. अप्रतिम अफलातून असा हा दिवसभराचा कार्यक्रम रंगला आणि त्यात जी रंगत आपल्या या सर्व विविध कार्यक्रमाच्या आयोजनाने आली त्याबद्दल खरंच माझ्याकडं व्यक्त करायला शब्द नाही आहे. त्या ठिकाणी मी निशब्द आहे. म्हणजे इतका अप्रतिम आणि इतका अफलातून. ठीक आहे, मॅनेजमेंट किंवा याच्यामध्ये खूप रश असतो शनिवार रविवार, हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण मी प्रॉपरलाच राहतो. 2017 पासून तुमची जी ओपनिंग झालेली आहे त्यानंतर आज 24 मध्ये मी पहिल्यांदा सरदेशपांडे या ठिकाणी माझी लोकलला असून मी आज पहिल्यांदा या ठिकाणी एंट्री घेतली आणि तेही माझ्या या सर्व माझ्या जीवाभावाच्या मित्रांसोबत आणि या मैत्रिणींसोबत. मी यापूर्वी कधी आलेलो नाही, माझ्या अंगावर शहारा आहे की माझ्या या जीवाभावाच्या मित्र आणि मैत्रिणींसोबतच मी इथे आलो.
आता दरवर्षी आमच्याकडे
आणि नक्कीच आम्ही दरवर्षी प्रयत्न करू की आम्ही नक्की तुमच्याकडे येऊ. आणि मी यापूर्वी फक्त मागच्या शनिवारी त्या गेटच्या बाहेर मॅडमला भेटून गेलो आणि आमची जी काही रिक्वायरमेंट आहे ती थोडीशी म्हणजे व्यवस्थित मिळावी आणि एवढा ग्रुप येतोय, आम्हाला विश्वास नव्हता, परंतु या सगळ्यांच्या माध्यमातून विश्वास असा अक्षरशः शिगेला पोहोचला, असा विश्वास त्याच्यातून निर्माण झाला.
वा वा.
असे आमचे हे सगळे मित्र, या मैत्रिणी, अतिशय अतिशय म्हणजे कौटुंबिक कार्यक्रम झालेला आहे. त्याबद्दल आपल्या या सरदेशपांडे नियोजन खूपच मी म्हणतोय तेच म्हणतोय, या नियोजनाबद्दल तुमचं जे पूर्ण जी कोणी कमिटी आहे, जे काही मॅनेजमेंट आहे, तुमचे हे अँकर आहेत, त्यानंतर त्यांनी मला गाणे म्हणून दिलं, नाहीतर कुणी काय करतं माहिती का, कुणी कुणाचं स्टेज कुणाला म्हणजे शेअर करू देत नाही.
हे सरदेशपांडे हुरडा पार्टी आहे, ते सगळे येते.
हे सरदेशपांडे हुरडा पार्टी हे करू देऊ शकते या ठिकाणी.
हा, राईट.
तर आपले खूप खूप धन्यवाद आमच्या ग्रुपतर्फे. आणखीन जर कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, राजेश्री आहे ती बोलेल, आता तिलाही सांग करा.
नाही नाही, मी खूप काही नाही सांगणार, मी फक्त हुरडा पार्टीबद्दल बोलणार आहे. मी माझा ग्रुप घेऊन म्हणजे मैत्रिणींचा इथल्या पण लोकलचा आम्ही नेहमीच येतोय आणि आमचा हा दुसरा आहे. गेल्या वर्षी फक्त मैत्रिणींचा होता. मला फक्त हुरडा पार्टीबद्दल इतकंच सांगायचं आहे की जेव्हा आम्ही लोकलच्या मैत्रिणी येतो तेव्हा आम्हाला माहेरचा फील येतो आणि सगळे जवळपास 48 ते 60 समजा मेंबरमध्ये जमण्याचं, एकत्रित जमण्याचं ठिकाण.
इतके 8 दिवसाच्या कालावधीमध्ये कोणाच्या घरी नाही मॅनेज होऊ शकत नाही आणि हॉटेल आहे तिथं आम्ही नाही जाऊ शकत. म्हणजे कितीही 58 म्हणतो आम्ही आमचे, पण 100 लोकही आहेत. एकत्रित येण्याचं ठिकाण म्हणजे सरदेशपांडे हुरडा पार्टी. बस इतकं सांगायचं होतं. आणि भैयांचे, अँकरिंग भैयांचे जास्त आभार मानायचे आम्हाला.
धन्यवाद.
आमचा गेम म्हणजे आम्हाला नको, आम्ही बसलो होतो साईडला, खूप गर्दी होती, नको वाटत होतं, पण इथे येऊन जेव्हा सामील झाले, नको नको म्हणणाऱ्यांनी सगळ्यांनी आनंद घेतला असं मला वाटतं. बरोबर आहे? मग सगळे नको जाऊ दे, खूप गर्दी आहे इकडं नको, पण भैयांना आम्ही आमच्या डॉक्टर मॅडमनी सांगितलं असं करा, भैयांनी ते करून दिलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
हा, डॉक्टर मॅडम.
आणि त्याच्यानंतर आम्हाला खरा आनंद मिळाला. Thank you.
धन्यवाद. Thank you.
सरदेशपांडे हुरडा पार्टीचं खरंच खूप कौतुक वाटतं आम्हाला. Thank you.
धन्यवाद.